हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत डेली व्लॉग्स वगैरे शेअर करत असते, पण आज मी तुमच्यासोबत एक तुमच्या कामाची महत्त्वाची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायचा आहे आणि मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी तुमच्या कामाची गोष्ट आहे, अगदी शंभर टक्के. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही विचार करत असाल की मी या सगळ्या गोष्टी घेऊन काय करते आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता मार्केटमध्ये धनलक्ष्मी पोटली या नावाने एक पोटली विकली जाते आणि आपण आपण त्या पोटलीच्या किमतीचा विचारही करू शकत नाही कधीकधी, इतकी ती महाग असते. आणि प्रत्येकाला तर असं वाटत असतं की आपल्याही घरी लक्ष्मी असावी, आपल्याही घरी लक्ष्मीने वास करावा, आपल्या घरीही अखंड लक्ष्मी असावी, आपल्याकडे जी लक्ष्मी आलेली आहे ती कायमस्वरूपी तशीच असावी, असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर मैत्रिणींनो, अशी कोणतीही पोटली बाजारातनं विकत घेताना एका गोष्टीचा विचार करावा की जेव्हा ती आपण पोटली विकत घेतो त्यावरती काहीतरी मंत्रोच्चार केले जातात, एखाद्या श्रद्धेने भावपूर्ण सेवा केली जाते, साधना केली जाते, ती खरंच तितक्या मनापासून केली जात असेल का, किंवा खरंच ती तितक्या श्रद्धेने करत जा केली जात असेल का? तुम्ही जितक्या श्रद्धेने ती सेवा करताय, ती पूजा करताय, तितक्या सेवे श्रद्धेने ती सेवा केली जाईल का, या गोष्टीचा विचार करावा आणि त्यानंतर मग आपण ती पोटली घ्यायची की नाही हे आपण ठरवू शकतो. तर मैत्रिणींनो, जितकी तुम्ही मनापासून सेवा कराल तितकी मनापासून सेवा तुमच्यासाठी दुसरं कोणी करेल असं मला वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की ज्या पोटली बनवण्यासाठी ज्या गोष्टी आहेत, ज्या वस्तू आहेत, त्या सगळ्या आपल्या जवळच्या बाजारात आपल्याला उपलब्ध असतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः विकत घ्या आणि स्वतः ती पोटली तयार करा. तुम्हाला अगणित असामान्य असे फायदे दिसून येतील. त्यासाठी तुम्हाला त्या पोटलीमध्ये काय काय टाकायचं आहे, काय काय भरायचं आहे याबद्दल सगळी डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पोटली बनवण्यासाठी एखादा लाल कपडा, तुम्ही प्लेन लाल कपडा घेतलात, स्वच्छ न वापरलेला असा लाल कपडा घेतलात तरीसुद्धा चालेल. यामध्ये सगळ्या वस्तू ठेवून बांधायच्या आहेत. पण पण मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशी पिशवी बनवून घेता आली तर आवर्जून तुम्ही बनवून घ्या. हाताने शिवली तरीसुद्धा चालेल. मी सुद्धा माझ्याकडे मशीन आहे त्यावरती शिवलेली आहे, असं हे बघू शकता. तर अशी पोटली मी बनवून घेतलेली आहे. पोटलीमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असाव्यात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले म्हणजे या तीन वस्तू, ह्या चार वस्तू मी तुम्हाला लास्टला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले ल महालक्ष्मीला अतिशय प्रिय असे कमळगट्ट्याचे मणी. कमळगट्ट्याचे मणी म्हणजे काय, कमळाच्या बिया. तर ह्या महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा धनलक्ष्मी पोटली बनवता त्यावेळेस आवर्जून तुम्ही ह्या कमळगट्ट्याचे मणी हे तुमच्या पोटलीमध्ये असायलाच हवेत. आणि हे तुम्ही पाच कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत.
हे मी याच्यात ठेवते. पाच कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तीन कवड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला पांढऱ्या कवड्या घेणं शक्य झालं तर पांढऱ्या घ्या. या बघू शकता, ह्या पिवळ्या कवड्या आहेत माझ्याकडे. पिवळ्या कवड्याही चालतात, पण तुम्हाला जर पांढऱ्या शुभ्र लख्ख अशा कवड्या मिळाल्या तर नक्की घ्या. माझ्याकडे आत्ता त्या नव्हत्या म्हणून त्या मी घेतलेल्या नाही आहेत. त्यानंतर त्यानंतर ह्या मी विष्णू कवड्या घेतलेल्या आहेत. बघू शकताय, विष्णू कवड्या जरा तपकिरी असतात. तर बघू शकताय, विष्णू कवडी जरा तपकिरी आहे आणि ती अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे तुम्ही ही कवडी आवर्जून घ्यायला हवी, आवर्जून घ्यायला पाहिजे. तर पहिले सगळ्यात पहिले सांगितले पाच कमळगट्ट्याचे मणी, त्यानंतर पांढऱ्या कवड्या तीन, त्यानंतर विष्णू कवड्या तीन. त्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहेत गोमती चक्र. मी तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू ज्या लक्ष्मीला प्रिय आहेत त्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर हे गोमती चक्र आहे, छोटे मोठे तुम्हाला जसे मिळतील तसे गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा या पोटलीमध्ये आवर्जून ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला लागणार आहेत पाच लवंगा, ज्या तुमच्या प्रत्येकाच्या घरात उपलब्ध असतील. तुमच्या घरात जर असतील तर विकत आणू नका, पण विकत आणायचेच असतील तर लवंगा आवर्जून विकत आणा आणि ह्या सगळ्या एकाच पोटलीमध्ये ठेवायच्या आहे तुम्हाला. त्यानंतर लागणार आहेत तुम्हाला पाच गुंजा. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल, लाल लाल बिया असतात ह्या. तर हे गुंज तुम्हाला आणायचे आहेत, हे सुद्धा तुम्हाला पाच लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला लागणार आहेत पाच हिरव्या वेलची. हिरवीच घ्यायची आहे, ताजी घ्यायची आहे, सुकलेली घ्यायची नाही, फुटलेली घ्यायची नाही, तुटलेली घ्यायची नाही. त्यानंतर लवंगांचं पण तसंच आहे, फुटलेली तुटलेली घ्यायचं नाही. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे हळकुंड. तुम्हाला जर काळी हळद मिळाली तर ठीक आहे, पण जर नाहीच मिळाली तर तुम्हाला हे हळकुंड घ्यायचं आहे. जे असं लेकूरवाळी हळकुंड म्हणतो ना आपण, तसे हवेत. बघू शकता प्रत्येकीला असे छोटे छोटे हे म्हणजे त्यांचं लेकरू आहे ते सोबत, असे तुम्हाला पाच हळकुंड घ्यायचे आहेत. बघू शकता असे पाच हळकुंड घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहेत पाच सुपाऱ्या. तुम्हाला जर लाल सुपाऱ्या घेणं शक्य झालं तर त्या लाल सुपाऱ्या घ्या, नाही तर साध्या सुपाऱ्या पाच घेतल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी घेतलेला आहे दालचिनी. दालचिनीसुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे, तीसुद्धा तुम्ही आवर्जून घ्यायला हवी. हे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे मसाल्याचा प्रदा मसाल्याच्या पदार्थांचा समावेश या पोटलीमध्ये आवर्जून केला जातो. त्यानंतर पिवळी मोहरी. ही पिवळी मोहरी आपल्या कोणत्याही सेवेमध्ये, कोणत्याही गोष्टीमध्ये आवर्जून घेतली जाते. त्यामुळे तुम्ही जेव्हा धनलक्ष्मी पोटली बनवतात, महालक्ष्मीला अत्यंत प्रिय अशा वस्तूंची पोटली बनवतात, त्यावेळेस ही पिवळी मोहरीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. त्यानंतर हे धणे आहेत. धन म्हणजे लक्ष्मी, धन म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत. हे धन आहे, खरं धन हे आहे, त्यामुळे हे सुद्धा तुमच्या धनलक्ष्मी पोटलीमध्ये हवं. त्यानंतर अक्षदा.
तुम्हाला ह्या अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदांचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. त्यामुळे आणि आपल्याला त्यामध्ये एक आपल्याकडे जर चांदीचं नाणं असेल तर आवर्जून ते ॲड करा आणि जर तुमच्याकडे चांदीचं नाणं नसेल तर आपल्याकडे नवे कोरे जे पैसे असतील, डॉलर असेल ते ॲड करा. नोट शक्यतो ॲड करू नका, नोट खराब होण्याची शक्यता असते. पण तुमच्याजवळ जर डॉलर असेल तर तो आवर्जून, कॉईन असेल तर तो नक्की आवर्जून ॲड करा. सोन्याचं चांदीचं नाणं असेल तर ते ॲड करा किंवा तुमच्याजवळ जर सोनं चांदीचं नाणं नसेल तर तुम्ही हा कॉईन ॲड केला तरीसुद्धा चालेल. मी ज्या ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही आवर्जून घ्यायला हव्यात, आवर्जून घ्यायलाच पाहिजे. धनलक्ष्मी पोटलीमध्ये या सगळ्या वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा महत्त्वाने समावेश होतो. तर यावरती सेवा काय काय करायची हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला फक्त ही पोटली बनवून ठेवायची नाही आहे, तर यावरती सेवा करणंही तितकंच महत्त्वाचं आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला सेवा काय काय करायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. सोळा वेळाच म्हणायचं आहे. चार वेळा म्हणू का, पाच वेळा म्हणू का, दहा वेळा म्हणू का, असं नाही. सोळा वेळाच तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. तुम्हाला जर लक्ष्मी टिकवून ठेवायची आहे, लक्ष्मी तुम्हाला तुमच्या घरात अखंड हवी असेल तर तुम्हाला सोळा वेळा ते लक्ष्मी श्रीसुक्तम म्हणावंच लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळ नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जाप तुम्हाला एक माळ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जाप करायचा आहे. सेवा खूप सारी करायची आहे माहिती आहे, पण आपल्याला जर हातभर पाहिजे तर आपल्याला कोपरभर तरी सेवा करायलाच पाहिजे. आणि तुम्ही म्हणाल बोटभर नखभर सेवा करू का ताई, आणि मग आम्हाला भरपूर सारी लक्ष्मी मिळेल का, असं होणार नाही. तुम्हाला जितकी लक्ष्मी हवी आहे त्यापेक्षा जास्त दुपटीने, चारपटीने, दहा पटीने जास्त सेवा करतात तेव्हाच तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. त्यानंतर तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तर सोळा वेळा श्रीसुक्तम आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम. तुम्ही जर सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणणार असाल तर तुम्ही तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतात. किंवा जर तुम्ही सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणताय तर पाच वेळा, सात वेळा श्रीसुक्तम तुम्ही म्हणू शकतात. पण तुम्हाला ही सगळी सेवा करणं जमणार असेल तर आवर्जून करा. म्हणजे सोळा वेळा श्रीसुक्तम, त्यानंतर एक माळा नवार्ण मंत्र, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम आवर्जून म्हणण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जितकी जास्त सेवा करताय तितकी जास्त महालक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होते. त्यानंतर मैत्रिणींनो, ही पोटली तुम्हाला कधी बनवायची आहे तर ही पोटली तुम्हाला लक्ष्मीपूजन ज्या दिवशी तुम्ही करणार आहात त्या दिवशी तुमच्या घरातलं लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही पोटली बनवायची आहे. सकाळी बनवू का, दुपारी बनवू का, तिसऱ्या पारी बनवू का, नाही, तुमच्या घरातलं लक्ष्मीपूजन आवरून झाल्यानंतरच तुम्हाला ही पोटली बनवायची आहे. रात्रीचे बारा वाजले तरी चालतील, पण तुमच्या घरातलं लक्ष्मीपूजन झाल्यानंतरच ही पोटली बनवा.
तुम्हाला हे सगळं ठेवायचं आहे. बघू शकताय कधी कधी या धन्यांना कीड वगैरे लागते, अक्षदा खराब होतात, हळकुंड बऱ्याचदा खराब होतात, सुपारीला क कधी कधी कीड लागते. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, या पोटलीमध्ये तुम्ही एखादी कापराची वडी टाकून द्या, म्हणजे ती खराब होणार नाही, म्हणजे हे सगळं साहित्य खराब होणार नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट, एकदा लक्ष्मीपूजनाला पोटली बनवून ठेवली की वर्षभर आपल्याकडे लक्ष्मी येते असं नाही. प्रत्येक महिन्याला जी दुर्गाष्टमी येते त्या दुर्गाष्टमीला ही पोटली बाहेर काढायची, हळद कुंकू व्हायचं, धूपदीप दाखवायचं आणि ह्या ज्या सगळ्या सेवा मी सांगितलेल्या आहेत म्हणजे सोळा वेळा श्री सुक्तम, एक माळ नवार्ण मंत्र, अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम, या सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि ही पोटली परत ज्या जागेवर होती त्या जागेवर ठेवायची आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.